माता भगिनींनो, मी आहे अमन जमीर मोहनावाले आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, ज्याची तुम्ही सर्वजण खूप आतुरतेने वाट पाहत होता. होय, आपण बोलत आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. या योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाचं असं अपडेट आलेलं आहे आणि तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. चला तर मग काय आहे ही Good News, पैसे कधी येणार आणि शासनाचा नवीन निर्णय काय म्हणतो, हे सगळं आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर माता भगिनींनो, सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी ही आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निधी वाटपासाठी शासनाने अखेर मंजुरी दिली आहे. यासाठी एक नवीन शासन निर्णय अर्थात जी आर काढण्यात आला आहे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध झाला आहे. या जी आरनुसार ऑगस्ट महिन्याच्या लाभासाठी तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याचा अर्थ असा की लवकरच आपल्या माता भगिनींच्या खात्यावर ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, या जी आरमध्ये एका गोष्टीचा स्पष्ट उल्लेख आहे. ज्या महिला भगिनींना संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजनेचा लाभ मिळतो त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ आता दिला जाणार नाही. शासनाने दुहेरी लाभ टाळण्यासाठी हा नियम ठेवला आहे, त्यामुळे याची नोंद घ्यावी. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे की पैसे खात्यात नेमके कधी जमा होणार. तर बघा, जी आर आता प्रसिद्ध झाला आहे, निधी वितरणाला मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे सरकारी प्रक्रियेनुसार साधारणपणे पुढच्या पाच ते सात दिवसांच्या आत लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. म्हणजेच आता फक्त काही दिवसांचीच प्रतीक्षा बाकी आहे. तर भगिनींनो, ही होती आजची सर्वात मोठी अपडेट. आता चिंता करायचं कारण नाही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर सप्टेंबरचा कधी येईल तर त्या संदर्भातील अपडेट सुद्धा आपण नक्कीच पुढे घेऊ. तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुमच्या मनातील शंका दूर झाल्या असतील. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण योजनांची आणि शेतीविषयक माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.